नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दसरा आणि दसऱ्यासाठी खास आपण नैवेद्यासाठी गोडाचा नैवेद्य बनवणार आहोत. त्यासाठी पुरणाच्या पोळ्या बनवणार आहोत, त्याचबरोबर कटाची आमटी देखील बनवणार आहोत आणि हे सर्व आपण एका थालीमध्ये नैवेद्याची थाली बनवणार आहोत. त्या नैवेद्याच्या थालीमध्ये आपण हे सर्व सर्व करणार आहोत. जेवण, संपूर्ण जेवण आपण सर्व करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी आपण ही संपूर्ण थाली आपण दाखवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. आता दसऱ्यानिमित्त आपण पुरणपोळ्या बनवणार आहोत. गोडासाठी पुरणपोळ्या बनवत आहोत. तर यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. एक मोठी वाटी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. बघू शकता चणे डाळ पूर्ण भिजलेली आहे चांगली. 2 तास आधी मी भिजत घातली चण्याची डाळ. आता आपण ही कुकरला लावूया आणि कुकरमध्ये सिटी काढून ह्या शिजवून घेऊया. 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. डाळ चांगली भिजलेली आहे, 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये ही डाळ चांगली शिजून जाईल. आधी पहिले धुवून घेऊया. आता इथे डाळ आपण धुवून घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता आपण कुकरमध्ये डाळ घालून घेऊया. एक वाटी डाळ आहे, एक मोठी वाटी डाळ घेतलेली आहे मी, अगदीच लहान वाटी नाही आहे. आता यामध्ये पाणी घालूया. डाळ पूर्ण बुडली जाईल इथपर्यंत पाणी घालायचं आहे. मी इथे पाणी घातले डाळीमध्ये, 5 ग्लास मी पाणी घातले, छोटा ग्लास आहे, 5 ग्लास पाणी घातलेलं आहे. बघू शकता डाळ पूर्ण बुडलेली आहे पाण्यामध्ये. डाळ पूर्ण बुडली पाहिजे पाण्यामध्ये, इथपर्यंत पाणी घालायचं. तर यामध्ये थोडीशी हळद घालत आहे. आता कुकर लावून घेऊया आणि आपल्याला कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या आहेत. 1-2 जास्त झाल्या तरी चालतील, पण डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. कुकर लावून घेतला आहे, आपण गॅसवर ठेवूया. इथे कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला शिट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. गॅसवर आपण कुकर ठेवलेला आहे, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी 1 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं ठेवून देते. थोडंसं मीठ टाकत आहे चवीसाठी, अगदी थोडंसं चिमूटभर, आणि थोडीशी हळद. आता इथे पीठ मळवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
आता इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी. वाटीमध्ये होतं ते मी सर्व पीठ घेतलेलं आहे. एक वाटी पीठ मळत आहे. आता पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून चांगलं सैल असं मळायचं आहे, जास्त घट्ट असं मळायचं नाही, सैलच पीठ ठेवायचं आहे, कारण आपण पुरणपोळ्या करत आहोत. पुरणपोळ्याचं पीठ थोडं सैल असावं, जास्त पण सैल नसावं, चिकट असं नसावं. पण आपण जशी चपातीचं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं लूज पीठ लूज ठेवायचं पीठ. त्याच्यामुळे मळताना आधी ना थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, नाही तर अंदाज चुकेल. आता हे पीठ मळून घेऊया आधी. आता इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम सैल आहे पीठ. चांगलं मळून घ्यायचं, सॉफ्ट असं करायचं पीठ. आता आपण आधी ना याला तेल लावूया, थोडंसं तेल घालते. तेल लावून एकदा पीठ मळून घेऊया. आता इथे तेल लावून आपण पीठ चांगलं सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट पीठ मळलेलं आहे, बघू शकता. आता हे पीठ ना झाकून ठेवायचं आहे आपल्याला, 5 ते 10 मिनिट किंवा 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे हे पीठ. तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करून घ्यायची पुढची. हे पीठ चांगलं झाकून ठेवायचं. आता इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, किंवा गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ समप्रमाणात घेतलं आणि पीठ मळलं पोळीसाठी तरी चालेल. आपण इथे फक्त मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तेल घालून आपण इथे पीठ चांगलं सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. आता हे 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. हीच वाटी घालते मी आणि 15 मिनिट आपल्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. इथे कुकर आपला झालेला आहे. कुकर आपण आता खोलून घेऊया. पाणी बाहेर आलेलं आहे कुकरचं, त्याच्यामुळे थोडीशी अशी दशा झालेली आहे कुकरची, बघू शकता. कुकर आपण खोललेला आहे. इथे डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आता हे पाणी आहे ना ते आपण एका भांड्यात काढून घेऊया आमटीसाठी. इथे मी डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे दुसऱ्या भांड्यात आणि इथे डाळ आहे, थोडीशी डाळ पण याच्यात घेते काढून. हे आमटीसाठी आपण ठेवून देणार आहोत. आणि आता ही डाळ आपली चांगली शिजलेली आहे. पुन्हा आपण कुकर गॅसवर ठेवून देऊया आणि कुकरमध्येच आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. आता इथे कुकर पुन्हा मी गॅसवर ठेवलेला आहे. आपल्याला ही डाळ आहे ती पुन्हा हे करायचे आहे, स्मॅश करून घ्यायचे. याच्यामध्ये मी गूळ घालत आहे, एक वाटी गूळ घालत आहे पूर्ण. एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ. तर हा गूळ आहे ना तो चांगला विरघळून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि डाळ आपल्याला सुकी करायची आहे. वेलची पूड टाकून घेते मी याच्यामध्ये. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आता आपल्याला ही सुकवून घ्यायची चांगली. आता इथे सारण आपल्याला पातळ दिसतंय, गूळ टाकलेलं आहे त्यामुळे ते गूळ विरघळलं आहे, त्यामुळे सारण थोडं पातळ झालं आहे. आता आपल्याला हे चांगलं सुकवून घ्यायचं आहे सारण, ते सुकलं जाणार, त्यामुळे थोडं 5-10 मिनिट आपल्याला इथे गॅसवर ठेवावं लागेल आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही सारण. फास्ट गॅस ठेवला आहे मी. फास्ट गॅसवर मी सतत ढवळत राहून हे सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर स्लो गॅस ठेवा. स्लो गॅसवर हे सतत ढवळत राहून, आधीमध्ये ढवळत राहून सुकवून घ्या. आता मी हे सारण सुकवून घेते आधी. आता इथे पीठ आपलं सारण आपलं झालेलं आहे, बऱ्यापैकी सुकत चाललेलं आहे. अजून थोडं सुकवायचं आहे आपल्याला, बघू शकता घट्ट झालेलं आहे, पण अजून थोडं 5 मिनिट मी त्याला घट्ट करून घेणार आहे. यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे. इथे मी थोडंसं जायफळ किसून घालत आहे. गुळाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना जायफळ किसून घालायचं आणि पुरणपोळीमध्ये जायफळ किसून घातलं तर खूप छान लागते चवीला पण पुरणपोळी. त्याच्यामध्ये सुंठ पण ठेचून घालू शकता तुम्ही किंवा अशी किसून घालू शकता. सुकी सुंठ असते ना आल्याची, ती, त्याने पण खूप छान वास येतो. आता आपण इथे फक्त जायफळ घालत आहोत, वेलची पूड घातलेली आहे. इथे आपण जायफळ घातलेलं आहे किसून. आता अजून एक 5 मिनिट मी याला सुकवून घेणार आहे. थोडं अजून पातळ आहे, थोडंसं सुका करायचं आहे आपल्याला अजूनही. आता इथे आपलं सारण झालेलं आहे, बऱ्यापैकी आपलं सुकलेलं आहे. आता गॅस बंद करून ठेवायचा आणि हे सारण थोडं हलकं थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला थोडंसं ते पातळ दिसतंय, पण ते थंड झाल्यावर अजून सुकेल ते, त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त मी पातळ करणार नाही आहे, गॅसवर ठेवणार नाही आहे. ते आपोआप थंड होईल आणि सुकेल ते. मग आपल्याला नंतर ते चाळणीवर किंवा एखाद्या गाळणीमध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे. आधी हे थोडं थंड करायला ठेवूया. आता सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण कटाची आमटी करून घेऊया. कटाची आमटी करण्यासाठी इथे मी आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये करत आहे आमटी. तेल घालत आहे, जेवढं आपल्या आमटीला गरज आहे तेवढं घालूया. इथे मी 5 चमचे घातलेले आहेत, छोटे चमचे 5 तेल घातलेले आहे. अंदाजे घाला, जास्त पण तेलकट बरी नाही. आता इथे तेलामध्ये मी थोडासा जिरा घालत आहे, थोडीशी मोहरी, थोडीशी हिंग घालत आहे. आता ही आमटीला फोडणी मी लसूणवर देते. इथे लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7-8 ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. थोडासा कढीपत्ता, लसूण चांगली तेलावर परतून घ्यायची. तर यामध्ये टोमॅटो घालत आहे मी, एक बारीक टोमॅटो आहे, एक लहान टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला आहे. आता इथे टोमॅटो पण आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये जर तुम्हाला खडे मसाले घालायचे असतील फोडणीमध्ये, दालचिनी, लवंग वगैरे, तर तुम्ही घालू शकता, पण आपण इथे आता काही घातलेला नाहीये. तेजपत्ता वगैरे पण घालू शकता. आपण यापूर्वी पण एकदा कटाची आमटी आणि पोळी, पुरणाची पोळी याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. गॅस स्लो ठेवायचा आहे. यामध्ये लाल तिखट घालत आहे, आवडीनुसार लाल तिखट घाला. हळद घालूया, धना पावडर, इथे गरम मसाला घालत आहे. मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचे आहेत. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचे. आता यामध्ये जो आपण कट काढला होता ना डाळीतला, तो घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. इथे मी कांद्या खोबऱ्याचं वाटण घालणार आहे थोडंसं, 2 चमचे मी कांद्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. सुका खोबरा आणि कांदा भाजून त्याच्यामध्ये आलं लसूण पण आहे, त्याच्यामुळे वेगळी मी आलं लसूण पेस्ट घातलेली नाही आहे. सुका खोबरा, कांदा आणि लसूण, आलं असे भाजून मी पेस्ट करून घेतली, म्हणजे वाटून घेतलेला आहे मसाला, तो आपण याच्यामध्ये घातलेला आहे. यामध्ये जे आपण सारण बनवलं होतं ना ते घालणार आहे मी इथे थोडंसं, जेणेकरून थोडा घट्टपणा येईल आणि सारणामध्ये गूळ आहे त्याच्यामुळे थोडासा गोडूसपणा येईल, कारण कटाची आमटी ही थोडी गोड, थोडी तिखट, थोडी आंबट असते. त्याच्यामुळे तुम्ही जर हे सारण न घालता वेगळा थोडासा गुळाचा खडा टाकला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालूया. आता आमटीमध्ये आंबटपणासाठी इथे मी कोकम घालत आहे, 2-4 कोकमचे तुकडे घालायचे. चिंच घातली तरी चालेल किंवा आंब्याच्या ज्या फोडी असतात आमसूल सुकवलेल्या त्या घातल्या तरी चालतील, पण आंबट थोडंसं घालायचंच. कोकम नसेल, आंब्याच्या फोडी नसतील तर चिंच तर भेटतेच आपल्याला मार्केटमध्ये, त्यामुळे थोडंसं आंबट घालायचंच, त्यामुळे चव येते कटाला. आता याला चांगली उकळ येऊ द्यायची, चांगलं उकळून घ्यायचं, जेणेकरून आपले सगळे मसाले त्याच्यामध्ये शिजले जातील आणि आमटी चांगली होईल. आमटी ही थोडी पातळच असते, घट्ट नसते, त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल पातळ आहे आमटी. कटाची आमटी ही पातळच असते, घट्ट नाही नसते.
आता हिला चांगली कड येऊ देऊया. इथे आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. बघू शकता चांगली उकळून घेतलेली आहे आपण स्लो गॅसवर. नंतर थोडी 2 मिनिट मी ठेवून दिली. बघू शकता तरी आलेली आहे आमटीला मस्तपैकी. आपली आमटी इथे तयार झालेली आहे. हे बघा, आमटीला तरी आली आहे छानपैकी. इथे आपली कटाची आमटी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालत आहे मी वरून. इथे आपली कटाची आमटी आता तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण पोळ्यांचं बघूया. इथे बघू शकता इथे आपलं सारण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि सुकं पण झालेलं आहे. बघू शकता. आता हे बारीक करून घ्यायचं आहे. एखादी चाळण किंवा सारण हे करायचा जो भांडा असतो त्याच्यामध्ये तुम्ही हे सारण थोडं बारीक करून घेऊ शकता. इथे मी गाळण ठेवलेली आहे मोठीवाली आणि ह्याच्यामध्येच मी हे सारण बारीक करून घेणार आहे. गाळण घ्यायची अशी मोठी आणि सारण याच्यामध्ये घालून असं बारीक फिरवून घ्यायचं, जेणेकरून खालच्या साईडने पातळ असं सारण पडेल. बघू शकता गाळणीतून खालून सारण येत आहे बाहेर. हे एकदम पातळ स्मूथ असं सारण आहे आणि आपल्याला असंच पाहिजे. त्याच्यामुळे हे शक्यतो गाळणीमधून किंवा सारणाचं भांडं असतं पोळीच्या सारणाचं, त्याच्यातून हे गाळून घ्यायचं असं. म्हणजे हे वरती जे डाळ डाळ असते राहिलेली ना ती पण पूर्ण स्मॅश होते आणि एकदम पातळ असं सारण येतं. इथे आपली सर्व डाळ वाटून झालेली आहे. बघू शकता गाळणीमधून मी ही डाळ सर्व बारीक करून घेतलेली आहे. आपली डाळ सर्व बारीक झालेली आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. आता इथे पोलपाट घेतलेलं आहे. आपण जे पीठ ठेवलं होतं ते काढणार आहोत. बघू शकता पीठ एकदम नरम झालेलं आहे. पीठ हलकं मळून घ्यायचं आहे. गरज असल्यास तेलाचा हात लावा. इथे आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. पिठाचा एक गोळा घेऊया. छोटा गोळा घेत आहे. एकदम पेढ्यासारखा मी इथे एक गोळा घेतलेला आहे. तसाच अजून एक गोळा घेते. पीठ बघू शकता एकदम चिकट आहे.
इथे मी छोटे गोळे घेतलेले आहेत, एकदम आपण पापड वगैरे लाटतो ना तशा पद्धतीचे छोटे गोळे घेतलेले आहेत. पिठामध्ये मिक्स करून घेऊया सुक्या आणि याला पसरवून घेऊया अशा प्रकारे. गरज असल्यास थोडं लाटून घेतलं तरी चालेल. ही एकदम सोपी पद्धत आहे पोळी लाटायची. तसंच दुसरा जो गोळा घेतलेला आहे तो पण थोडा पिठामध्ये बुडवून घेऊया. गोळे लहान घ्यायचे, एकदम जास्त मोठे घ्यायचे नाहीत. एकसारखे गोळे असे लाटून घ्यायचे. एकदम पातळ पातळ गोळे घ्यायचे, जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही, एकदम छोटा गोळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे पीठ असं ठेवून द्यायचं. एका लाटलेल्या पोळीवर हे पीठ ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवून द्यायची आणि हिला साईडने कडेने दाबून घ्यायची. आता पीठ लावूया आणि पोळी हलक्या हाताने लाटून घेऊया. सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे पोळी लाटण्याची. तुम्हाला जर पातळ पोळी करायची असेल तर तुम्ही पातळ करू शकता, जाड ठेवायची असेल तर तुम्ही जाड ठेवू शकता. मी जास्त पातळ करणार नाही आहे, जाडच ठेवते इथे. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे, साईडला ठेवूया आणि दुसरी पोळी लाटून घेऊया. इथे आपण दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे. आता या दोन्ही पोळ्या आपण शेकून घेऊया. पोळी शेकण्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर, थोडंसं तेल लावून घेते. आता इथे एक पोळी घालत आहे. पोळी आपल्याला चांगली शेकून घ्यायची आहे. आता इथे पोळी आपल्याला एक साईडने चांगली शेकून घ्यायची, एक साईडने चांगली शेकली की पलटून घ्यायची पोळी. बघू शकता इथे आपण पोळीला पलटी केलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण पोळी आपल्याला चांगली शेकून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने पुन्हा मी पलटी केलेली आहे पोळीला.
आता पोळी शेकून घ्यायची आपल्याला. याच्यावर तुम्हाला तेल पाहिजे तर तुम्ही तेल लावू शकता. इथे आपण तूप लावणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथे आपली एक पोळी शेकून झालेली आहे. तर आपण ही काढून घेऊया. इथे आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि आपण त्या सर्व केलेल्या आहेत. इथे आपण संपूर्ण थाली आपण सर्व केलेली आहे. ही दसऱ्यासाठी आपण स्पेशल पुरणपोळीची थाली बनवलेली आहे. इथे पुरणपोळ्या केलेल्या आहेत, कटाची आमटी आहे, फ्लॉवर वाटाणा बटाट्याची भाजी आहे, ताक आहे आणि इथे भजी आहे, मिरचीची भजी आहे, कांदा भजी आणि बटाटा भजी, भात आणि वरण. अशी आपली ही साधी सिंपल अशी दसऱ्यासाठी स्पेशल आपण थाली बनवलेली आहे. आता इथे आपलं हे संपूर्ण जेवण असं थाळी अशी आपली सर्व झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.